ब्रेक नंतर बातमी आहे जळगावमधून. जळगावमध्ये दुमजली इमारत 3 घरं कोसळलेली आहेत. जमीन खचल्यामुळे 3 घरं जमीनदोस्त झालेली आहेत. भुसावळमधील यशवंतनगर परिसरातली ही घटना आहे. जळगावमध्ये 2 मजली 3 घरं कोसळलेली आहेत. जमीन खचल्यामुळे घरं जमीनदोस्त झाली आहेत. भुसावळमधील यशवंतनगर परिसरात ही घटना घडली आहे. घरांमधील कुटुंबीय घराबाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. जळगावमधली महत्त्वाची बातमी आपण पाहतो. या ठिकाणी 3 घरं जी 2 मजल्यांची होती ती कोसळलेली आहेत. जमीन खचल्यामुळे घरं जमीनदोस्त झाली आहेत. भुसावळमध्ये यशवंतनगर परिसर आहे, या परिसरामधली ही घटना आहे. घरांमध्ये कुटुंबीय घराबाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. मंगेश जोशी माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. मंगेश, नेमकं काय घडलं या ठिकाणी?
नक्कीच एकंदरीतच आपण बघतोय की गेल्या 3 दिवसापासून जे आहे जळगाव जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. खरं तर पावसामुळे जमीन खचल्याने भुसावळ शहरातील यशवंतनगर परिसरात असलेले हे लागून असलेले 3 घरं जे आहेत त्या सायंकाळच्या सुमारास पूर्णपणे जमीनदोस्त झालेले आहेत. सुरुवातीला काही भाग घराचा कोसळल्यामुळे खरं तर कुटुंबीय जे आहेत त्या घरामध्ये राहणारे ते बाहेर पडले, त्यामुळे मोठा अनर्थ जो आहे तो टळलेला आहे. ज्या ठिकाणी हा यशवंत नगर परिसर जो आहे खरं तर तापी नदीच्या लगत असल्यामुळे या ठिकाणी पिवळी माती मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी बांधण्यात आलेले घरं जे आहेत हे देखील धोकादायक स्थितीत असल्याची अनेकांनी अंदाज वर्तवला होता आणि आज या घटनेमुळे खरं तर एक मोठा अनर्थ जो आहे तो टळलेला आहे. मात्र या संपूर्ण घटना घडत असताना नागरिकांमध्ये मात्र एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
धन्यवाद मंगेश सविस्तर माहितीसाठी. तर जळगावमधली ही घटना आहे. तापी नदीच्या किनाऱ्यावरती ही घरं होती आणि या ठिकाणी माती भुसभुशीत असल्यामुळे जमीन खचल्यामुळे 3 घरं जमीनदोस्त झालेली आहेत. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घरामधील कुटुंबीय आधीच बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. मात्र 2 मजली 3 घरं कोसळल्यामुळे आर्थिक नुकसान झालंय. जळगावमधली बातमी आता आपण पाहतोय. ही थेट दृश्य सुद्धा आपण आपल्या टीव्ही स्क्रीनवरती पाहताय. जळगावमधल्या यशवंतनगर परिसरात ही घटना घडलेली आहे. 3 घरं जमीनदोस्त झाली आहेत.